नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने आज ठाणे महानगरपालिका मुख्यालयाबाहेर भव्य आंदोलन करण्यात आले. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने ठाणे महानगरपालिकेत असलेले शहर विकास विभागात होत असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात हे आंदोलन होते. ह्या आंदोलनात महापालिकेतील अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. काँग्रेस कार्यकर्ते त्याचबरोबर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट Vikrant Chavan यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. ठेकेदारांना दिल्या जाणाऱ्या मनमानी मंजुरी तसेच नागरिकांच्या पैशाचा अपव्यवहार होत असल्याचा आवाज त्यांनी उठवला. नेत्यांनी चेतावणी दिली की जर भ्रष्टाचारावर त्वरित कारवाई झाली नाही तर पुढील काळात यापेक्षाही मोठे आंदोलन ठाणे महानगरपालिका मुख्यालयाबाहेर करण्यात येईल, अशा तीव्र शब्दामध्ये काँग्रेसचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट Vikrant Chavan यांनी ह्यावेळी सांगितले.
चौकशी झालीच पाहिजे. येऊरला बांधलेल्या बंगल्यांची चौकशी झालीच पाहिजे. येऊरला बांधलेल्या बांधल्या बांधल्यांची बंगल्याची चौकशी झालीच पाहिजे. येऊरला बांधलेल्या बंगल्यांची चौकशी झालीच पाहिजे. हिरानंदानी रोडामधल्या संपत्तीची चौकशी झालीच पाहिजे. हिरानंदानी रोडाची चौकशी झालीच पाहिजे. हिरानंदानी मेडोची चौकशी झालीच पाहिजे. या बिल्डिंगची चौकशी झालीच पाहिजे. या बिल्डिंगची चौकशी झालीच पाहिजे. रेंटल स्कीमची चौकशी झालीच पाहिजे. एफ एस आय चोरून देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. कन्स्ट्रक्शन टीडीआर मध्ये चोरी करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. विनोद पवार पा- पाण्याचं कनेक्शन देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. पाण्याचं कनेक्शन देणाऱ्या पाणी अधिकारी. शहर विकास विभागाच्या चौकशीची, भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे, कारभाराची चौकशी झाली पाहिजे. शहर विकास विभाग हा कणा असतो महानगरपालिकेचा. शहराचं सुनियोजित विकास करणं, शहरातील विकास आराखड्याचा अंमलबजावणी करणं, शहराचा नवीन साधक बाधक विकास आराखडा बनवणं, त्या विकास आराखड्यामध्ये ज्या शहरासाठी लागणाऱ्या नागरी सुविधा आहेत त्याच्यासाठी नियोजन करणं, त्या जागांसाठी प्रयोजन करणं, मग त्याच्यामध्ये वाहतूक व्यवस्था असेल, बस डेपोज असतील, घनकचऱ्याचे डेपोज असतील, पाण्याच्या टाक्या असतील, या सगळ्यांसाठी नियोजन करण्याचं, शाळा असतील, हॉस्पिटल असतील, याचं सगळ्याचं नियोजन, या भूखंडाचं नियोजन करण्याचं काम हे शहर विकास विभागाचं असतं.
ते न करता शहर विकास विभागाचे अधिकारी फक्त बिल्डर लोकांची चापलुसी करण्यामध्ये, राजकीय पुढाऱ्यांची चापलुसी करण्यामध्ये, राजकीय पुढाऱ्यांच्या कार्यक्रमांसाठी पैसा गोळा करून देऊन, हा राजकीय पुढाऱ्यांची हुजरेगिरी करून या शहर विकास विभागामधील जेवढे भूखंड आहेत, शैक्षणिक भूखंड असतील, सुविधा भूखंड असतील, हॉस्पिटलसाठी राखीव भूखंड, सगळे विकण्यात मशगूल झालेले आहेत, स्वतःच्या संपत्त्या वाढवण्यात मशगूल झाले. तुम्ही बघाल प्रत्येक अधिकारी, प्रत्येक कर्मचारी वीस वीस वर्ष या शहर विकास विभाग, तो नेहर हा जवळजवळ पंधरा वर्ष तिथे आहे, तो रावळ हा जवळजवळ पंधरा वर्ष तिथे आहे. हे सगळे अधिकारी पंधरा पंधरा वर्ष तिथे आहेत. जे बदलून गेलेले अधिकारी आहेत किंवा जे रिटायर होऊन गेलेले अधिकारी आहेत आणि आत्ताचे आजी अधिकारी आहेत, या सगळ्यांच्या संपत्तीची चौकशी झाली पाहिजे. टी डी आर कन्स्ट्रक्शनच्या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे, टाउनशिपची चौकशी झाली पाहिजे, स्कीमची चौकशी झाली पाहिजे, रेंटल हाऊसिंग स्कीमची चौकशी झाली पाहिजे, एफओ अकॉमोडेशन अफोर्डेबल अकॉमोडेशनची चौकशी झाली पाहिजे, अकॉमोडेशन रिझर्वेशनची चौकशी झाली पाहिजे, सुविधा भूखंडांची चौकशी झाली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं यांच्या मालमत्तांची चौकशी झाली पाहिजे, यांचे सी डी आर तपासले गेले पाहिजे. हे कोणाकोणाला फोन करतात, कुठल्या बंगल्यावर जाऊन बसतात, कुठल्या वास्तुविशारदाच्या घरी जाऊन किंवा ऑफिसला जाऊन प्लॅन मंजूर करतात, तिकडे जाऊन सह्या करतात, इकडनं किशे शिक्के खिशातून नेतात आणि तिकडे जाऊन शिक्के मारतात, त्यांच्याकडे इनवर्ड आउटवर्ड रजिस्टर नाही. या सगळ्या बाबींची चौकशी होऊन यांच्या मालमत्तांची चौकशी होणं फार गरजेचं आहे. शहर विकास विभागाची जर नीट चौकशी झाली नाही तर हे शहर जे आता थोडंफार उरलं सुरलं शहर आहे, नियोजनबद्ध जे उरलं बिरलं शहर आहे थोडंफार, त्याचा तोही भक्का सोडण्यास वेळ लागणार नाही.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर काँग्रेसची पुढची भूमिका काय आहे?
तोंडाला काळा फासणार अधिकाऱ्यांच्या, त्यांच्या घरासमोर खाली जाऊन बसणार, त्यांची बदनामी करून टाकणार, बेहाल करून टाकणार, त्यांना सोडणार नाही त्यांना आम्ही. त्यांनी जमवलेली संपत्ती कुठून आणली याचा प्रश्न आम्ही त्यांच्या घराखाली जाऊन विचारणार.
घोडबंदरमध्ये जे घोडबंदर रोडवर जे रस्त्यावरती खड्डे आहेत त्या खड्ड्यांचा प्रमाण जास्ती वाढलेलं आहे. त्या
बघा, घोडबंदरवरती मेट्रो आल्यापासून हे खड्डे वाढलेले आहेत. मेट्रोने पत्र दिलेलं होतं एम एम आर डीने की घोडबंदरच्या नजदीक पन्नास फुटावरती शंभर फुटावरती बांधकामं मंजूर करू नये. चौदा आठ सप्टेंबर दोन हजार चौदाला हे पत्र दिलेलं होतं, ज्याच्यावरनं बराच उहापोह झाला. काही बिल्डर यांनी संगनमत करून ते पत्र दाबलं आणि म्हणून घोडबंदरचा हा जो अनियोजित विकास आहे आणि घोडबंदरची जी वाहतूक कोंडी आहे ती बघायला मिळते. मेट्रो पण तिकडेच आहे, ब्रिजेस पण तिकडेच आहेत, रस्त्यांवरचे खड्डे पण तिकडेच आहे आणि मेट्रो काय कुठे दृष्टिक्षेपात नाही आणि त्यामुळे सुनियोजित विकास करण्यास शहर विकास विभाग संपूर्ण अपयशी ठरलेला आहे.
शहर विकास शहर विकास विभागाच्या विरोधात तुम्ही भ्रष्टाचार विरोधात आयुक्तांशी काय तुमचं बोलणं झालं का?
नाही, आयुक्तांची काय बोलणं होणार? आयुक्त धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत, आयुक्त असे नरोवा कुंजुमाच्या भूमिकेत आहेत. आयुक्त एकदम असे साधेपणाचा बुरका घेऊन जेव्हा तिकडं डेप्युटी सीएम साहेब बोलवतील तिकडे जाऊन हजर राहतात आयुक्त, कलेक्टर. जनतेची चाड नाही, सगळे अधिकारी एसी मध्ये बसतात. यांनी एकदा माझ्याबरोबर फिरावं, त्यांची हिंमत असेल तर. माझा जन्म ठाण्यात झालेला आहे, फिरावं आणि मग दाखवतोय ना ठाण्याचे काय हाल आहेत ते.